औंढा नागनाथ वकील संघाच्या अध्यक्षपदी वकील एस एस कदम यांची निवड. औंढा नागनाथ येथील दिवाणी व फौजदारी न्यायालयाच्या वकील संघाची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. वकील संघाच्या अध्यक्षपदी शेषराव कदम, उपाध्यक्षपदी वकील विनोद मुखमहाले, उपाध्यक्ष वकील मीरा सत्वधर, सचिव वकील साईप्रसाद बल्लाळ यांची निवड करण्यात आली. निवडणूक अधिकारी वकील बालाजी सानप, सहाय्यक निवडणूक अधिकारी वकील अंकुश ढोबळे यांनी काम पाहिले. सर्वानुमते वकील संघाच्या कार्यकारिणीची निवड करण्यात आली आहे. यावेळी वकील आय जे शेख, वकील बाळासाहेब कुटे, वकील मुंजाभाऊ मगर, वकील विजय नागरे, वकील एस एस कदम, वकील शंकर देशपांडे, वकील प्रदीप पोले, वकील बालाजी सानप, वकील एस डी दसरथे, वकील एस एस जोशी, ॲडव्होकेट रहीम कुरेशी, वकील गौतम श्रीखंडे, वकील प्रदीप लोंढे, वकील मेहराज अहमद, वकील रामजी कांबळे, वकील मुस्ताक अहमद, वकील विजयकुमार घनसावंत, वकील एस के साळंके, वकील स्वप्नील मुळे, वकील बी सी कल्याणकर, वकील विशाल खंडागळे, वकील कासिफ काजी, वकील साईप्रसाद बल्लाळ, वकील अंकुश ढोबळे, वकील माधव हाके, वकील किशोर कदम, वकील विनोद मुखमले, वकील किसन वाघमारे, वकील राहुल ढेमरे, वकील कृष्णादेव, वकील रमेश वाहुळे, वकील अनिकेत वाहुळे, गजानन धामणे वकील, वकील मंगेश सोळंके, वकील लिंबाजी कठाळे, वकील आकाश पंडित, वकील गणेश ठाकूर, वकील आकाश अग्रवाल, वकील रहीम कुरेशी, वकील सचिन सोळंके, वकील शेखर काळे, वकील चांदोबा ढेंबरे, वकील प्रदीप जाधव, वकील चांजेस कदम, वकील महेश गिरी आदींची या कार्यक्रमाच्या वेळी उपस्थिती होती.
आज वकील संघ औंढा नागनाथ या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी एक जानेवारी रोजी वकील संघाची कार्यकारिणीची निवड होती. त्यामध्ये वकील संघाची जी परंपरा होती बिनविरोध सर्व वकील संघाची जी मंडळी आहे, बार आणि बेंच यांची रिलेशन मेंटेन करण्यासाठी एक सर्वस्वी उमेदवार असावा या प्रक्रियेतून किंवा या माणसामधून या निवडणूक प्रक्रियेला वेग आला आणि त्याच्यामध्ये निवडणूक झाली. त्या निवडणुकीमध्ये मला सर्व वकील संघाचे सदस्य यांनी अतिशय मोठ्या मनानं निवडून दिलं आहे. त्यामध्ये निवडणूक प्रक्रियेमध्ये जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत सानप साहेब आणि त्यांना सहकार्य करणारे अंकुश ढोबळे साहेब यांनी अतिशय चांगली भूमिका पार पडली. म्हणून मी आज माझा जो मला जे काही अध्यक्ष म्हणून माझ्यावर जबाबदारी टाकली ती जबाबदारी यथासांगपणे सर्वांच्या सहकार्याने सर्वांना विश्वासात घेऊन मी पार पाडेल एवढे त्या ठिकाणी बोलतो आणि मला जे निवडून दिलं त्याबद्दल मी सर्व वकील संघ सदस्यांचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो.
सन्माननीय वकील संघ औंढा नागनाथ सन दोन हजार सव्वीसची कार्यकारिणी, सद- सदर कार्यकारिणीमध्ये उपाध्यक्षपदाकरिता मला आणि आमची लाडकी बहीण मीरा या दोघांना दोघांचे आम्ही दोघांचे फॉर्म होते. सदर याच्यामध्ये वकील संघाच्या सन्माननीय वरिष्ठ सदस्यांनी सामंजस्य करून आम्हा दोघांनाही उपाध्यक्षपदाची संधी दिली. त्यामध्ये मॅडम यांना महिला उपाध्यक्ष असं त्यांनी घोषित केलं, तसेच मला सुद्धा त्यांनी घोषित केलं आणि दोघांनाही उपाध्यक्ष हे नाव लाभलं. आणि त्या सर्वांनी जे आम्हाला सहकार्य केलं, वरिष्ठांचे तसेच आणि आदरणीय सहकाऱ्यांचे मी मनस्वी खूप खूप आभार मानतो. आणि मला दिलेली जिम्मेदारी ही मी खरंच चांगल्या प्रकारे पार पाडेल आणि ती चांगल्या प्रकारे पार पाडून अध्यक्षाच्या सहकार्याने मी समोरचे जे काही समजा वकील संघासाठी कार्य करण्याची जी संधी मिळेल मिळेल मिळालेली आहे ती चांगल्या प्रकारे पार पडेल.